चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री नारायण राणे हे विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. आपल्यासोबत काही भाजप कार्यकर्ते आहेत. भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोषाचे वातावरण आहे. आपल्यासोबत स- संजू परब आहेत. परब साहेब, राणे साहेब विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. थोड्याच वेळात चित्र पूर्णपणे स्पष्ट होईल. काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितपणे सतरावे फेरीपर्यंत राणेसाहेब आघाडीवर आहेत आणि पुढच्या सगळ्या फेऱ्या राणेसाहेब आघाडीवर राहतील. आम्ही विजयाचा जल्लोष सुरू केलेला आहे. कोकणाला दहा वर्षांनी प्रग जो खुंटला होता प्रगती, ती आता निश्चितपणे प्रगती सुरू होईल.
नक्कीच विनायक राऊत यांनी दावा केला होता की अडीच लाख मताने आपण विजयी होऊ, मात्र आता निकालात चित्र स्पष्ट झालेलं आहे. काय प्रतिक्रिया?
निश्चितपणे विनायक राऊत नक्कीपणे एक लाखाच्या फरकाने निश्चितपणे पडतील. अजून आठ फेऱ्या शिल्लक आहेत आणि जवळजवळ पंचेचाळीस हजाराचा टप्पा राणेसाहेबांनी केलेला आहे आणि पुढच्या आठ फेरीत आम्हाला पन्नास पन्नास लीड मिळून एक लाखाच्या फरकाने विनायक राऊत पडतील.
पहिल्यांदाच केंद्रीय मंत्री नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि भाजपसाठी सुद्धा भाजपच्या कमळ अधिकृत कमळ चिन्हावर पहिल्यांदाच नारायण राणे यांच्या रूपाने पहिला खासदार मिळालेला आहे.
निश्चितपणे म्हणून आम्हाला अभिमान आहे की आमचा नेते आज पहिल्यांदाच भाजप चिन्हावर या मतदारसंघ उभे राहून निवडून आले. ही गोष्ट ह्या गोष्टीचा इतिहास आलेला आहे, हे इथे ठिकाणी मी सांगू इच्छितो.
सर्वांचं लक्ष होतं की सावंतवाडी मतदारसंघ किती लीड देणार, मात्र आताच्या जे, जे कल येत आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक हायेस्ट सावंतवाडी दिसतंय. काय प्रतिक्रिया? सावंतवाडी जी यंत्रणा राबवली, कशा पद्धतीने आपण या प्रचार यंत्रणा राबवली?
हे सगळं कार्यकर्त्यांचे यश आहे. तळागाळात संघटना पोचलेली आहे, संघटनेचे यश आहे आणि आम्हाला अभिमान आहे की सावंतवाडी मतदारसंघ या साही मतदारसंघात एक नंबर, ह्याचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे.
नक्कीच या ठिकाणी गेले दहा वर्षाचा जो विकास होता तो खुंटला होता, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या विश्वासाने ही निवडणूक जिंकल्याचा दावा संजू परब यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, Kokansad Live. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नारायण राणे हे प्रचंड मताने आघाडीवर आहेत आणि आपल्यासोबत आता भाजपचे प्रवक्ते आहेत ते बाबा परब आहेत. बाबा परब साहेब, काय सांगाल? एक एकंदरीत आता सतरा फेऱ्या होत आला आणि राणे साहेब प्रचंड मताने आघाडीवर आहेत, विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे.
विजय शंभर टक्के राणेसाहेबांचा होता हे निश्चितच होतं, म्हणजे काय दगडावरची रेषाच होती ती. पण त्यात खास करून मी माझे सर्वे सर्व माननीय माजी खासदार निलेश राणे साहेब यांनी जी मेहनत घेतली मालवण कुडाळमध्ये, हा सर्वांचा लक्ष मालवण कुडाळवरती होता की नक्की मालवण कुडाळ मायनस राहील की प्लस राहील. पण आज बघितलं जर ओव्हरऑल तर प्रत्येक फेरीमध्ये मालवण कुडाळला एक प्रत्येक लीड तुटत नाही होतं, लीड मिळत होतं. हे सर्व श्रेय आम्ही निलेश राणे साहेबांना देतो आणि हे विजय शंभर टक्के साठ हजाराच्या पलीकडे आम्ही जाऊ एवढी खात्री देतो.
नक्कीच कुडाळ मालवणमध्ये सगळ्यांचं लक्ष लागून होतं, कारण मालवणात लीड मिळेल पण कुडाळ तोडून टाकेल अशा पद्धतीचे जे वातावरण त्यावेळी तयार झालं होतं. मात्र आता कुडाळ आणि मालवण या दोन्ही तालुक्यामध्ये नारायण राणे यांना प्रचंड प्रमाणात मताधिक्य मिळालेलं आहे. एकूणच जी काही यंत्रणा राबवली निलेश राणेच्या माध्यमातून यंत्रणा राबवली गेली, कशा पद्धती यंत्रणा राबवली आणि भविष्याचा जो निकाल आहे तो पण स्पष्ट या निमित्ताने दिसतोय, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
निलेश राणे साहेबांनी जी यंत्रणा राबवली ती काय ह्या एक दोन दिवसातली नाही आहे. गेली चार वर्ष त्याने अगदी करोनाची साथ आल्यापासून त्यांनी जी यंत्रणा राबवली होती, प्रत्येकाच्या घरोघरी जा, प्रत्येकाला धान्य पुरवठा कर, अडीअडचणीला पोच, चक्रीवादळ येऊ देत, मग देवबागमध्ये पुराणी झाली, प्रत्येक कामामध्ये त्यांचं काही ना काही श्रेय होतं. आणि हे जे काम त्यांनी करून दाखवलं गेल्या चार वर्षात, आणि जेव्हा आपली सत्ता आली तर राणेसाहेबांचा जो बॅकलॉग होता आठ वर्षापूर्वीचा, तो माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून निलेश राणे यांच्या पाठपुराव्याने जी कामं आणली, मला वाटतं मालवण कुडाळमध्ये जेवढी कामं आली तेवढी कुठच्याच तालुक्यात आली नसतील. त्याच्यामुळे हा विजय तर आमचा शंभर टक्के निश्चित होता आणि त्याचंही आपल्याला आज बघायला मिळत आहे, हे एवढंच सांगेन.
एकूणच कुडाळ मालवण मतदारसंघात मिळालेलं मत नारायण राणे यांना मिळालेलं मताधिक्य हे निलेश राणे यांच्या प्रयत्नांमुळे आणि नेतृत्वामुळेच मिळालेलं यश असल्याची प्रतिक्रिया जिल्हा बँकेचे संचालक बाबा परब यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, Kokansad Live, रत्नागिरी.
किती लीडचा काय विषय नाही, किती किती राहिले?
लीडचं नको विजय. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. मोठ्या प्रमाणात लीड आहे ते या निमित्ताने नारायण राणे यांना मिळताना दिसतोय आणि भाजपमध्ये प्रचंड जल्लोषाचे वातावरण आहे. आपल्यासोबत भाजपचे मालवण तालुका अध्यक्ष धोंडी चिंदरकर आहेत. चिंदरकर साहेब, राणे साहेबांची विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे, काय प्रतिक्रिया?
आम्हाला खात्री होती मान्य राणे साहेबांची. गेल्या दोन निवडणुकीत चुकून राणे साहेबांचा आपण पराभव बघितला असेल, परंतु कोकणी जनतेच्या लक्षात आलं की ह्यावेळी खऱ्या अर्थाने रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, ह्या कोकणचा विकास राणेसाहेब करू शकतात. याचाच विचार करून कोकणी जनतेने मनावर घेतलं की कोणत्या परिस्थितीत या ठिकाणी राणे साहेबांचा विजय व्हायला पाहिजे. मी तर ह्या विजयाचं श्रेय ह्या कोकणी जनतेला देईन, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना देईन, परंतु या विजयात राणे साहेबांचं तर कामच आहे, म्हणजे त्याला तोड नाही, परंतु माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी सुद्धा याच्यामध्ये विशेष लक्ष घातलं. माननीय निलेश राणे साहेब असतील, जिल्हा प्रभाकर साहेब, सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीची, या सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि कोकणी जनतेने एकदा राणे साहेबांना विश्वास दाखवलेला आहे. मला खात्री आहे की राणेसाहेब ह्या कोकणचा पुन्हा एकदा विकासाचा महामेरू दिल्लीच्या तख्तावर नेतीलच, परंतु कोकण एक विकासाच्या दृष्टीने वाटचाल करताना आपल्याला दिसेल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
सर्वांचं लक्ष लागून होतं ते कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात, कारण निलेश राणे गेली अनेक वर्ष, तीन चार वर्ष या मतदारसंघात ते नेतृत्व करत आहेत. मालवण कुठेतरी लीड देईल आणि कुडाळ ते तोडेल अशा पद्धतीचं जे वातावरण होतं. मात्र आता बघितलं तर कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात दोन्ही प-, तालुक्यामध्ये लीड मिळालेलं आहे आणि निलेश राणेंच्या नेतृत्वाला यश येताना मिळत आहे.
नाही, निश्चितच निलेश राणे साहेबांनी अतिशय चार चार साडेचार वर्ष अतिशय प्रामाणिकपणे मेहनत घेतली. ते स्वतः ग्राउंडवर गेले, ग्राउंडवर जाऊन त्यांनी पाहिलं, प्रत्येक कार्यकर्त्यांना भेटण्याचं काम केलं आणि मला वाटतं हा हा विजय पाहता, हे लीड पाहता, आता मी बोलणार नाही पण वैभव नाईक यांनी स्वतः आत्मपरीक्षण करायला पाहिजे की ही वेळ का आपल्यावर आली. आणि मी निश्चितपणे सांगेन की कोणत्या परिस्थितीत जसं आपण आज ही विधान लोकसभा आपण जिंकली आहे, सिंधुदुर्गातल्या तिन्हीच्या तिन्ही विधानसभा भारतीय जनता पार्टी येतील, परंतु मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्येच सुद्धा भारतीय जनता पार्टीचं कमळच फुलेल, कारण कमळामध्ये ताकद आहे, निश्चितच आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून मालवण कुडाळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार विजय, यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही.
आज पहिल्यांदाच म्हणजे भाजप पक्ष स्थापनेपासून आज पहिल्यांदाच भाजपला कमळ चिन्ह मिळालेलं आहे आणि मोठ्या मता मताधिक्याने राणे राणे साहेबांच्या रूपाने कमळ चिन्ह या ठिकाणी फुलताना दिसतंय.
हो, निश्चितच आनंद आहे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना. राणेसाहेबांचं काम आहे, राणेसाहेबांचं कार्य आहे हे निश्चितच आहे, परंतु राणेसाहेबांच्या रूपाने या कोकण पट्ट्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कमळ फुलताना दिसतंय. मला वाटतं या जे देशाचे महत्त्वाचे प्रश्न होते, टप्पे होते, हे मोदी साहेबांनी केले आणि अतिशय मी निश्चित म्हणेन की मोदी साहेबांना सुद्धा हे मतदान आहे आणि कमळ ही निशाणी आता घराघरात पोचली आहे. मला वाटतं विरोधकांनी याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे आता, कारण येणारी विधानसभा आम्ही ताकदीने म्हणजे कोणत्याही परत कमळ निशाणी इथे कुठे सुटणार नाही आणि कमळ निशाण आपण एक ताकद आहे. या सिंधुदुर्गात, रत्नागिरी, कोकणचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीची गरज ह्या जनतेने दाखवून दिलेलं आहे.
या मतदारसंघात आपण पाहिलं की न-, निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कुडाळ मालवण मत-, विधानसभा मतदारसंघात मिळालेलं यश हे आगामी विधानसभा निवडणुकीचीच चाहूल असल्याची प्रतिक्रिया तालुका अध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिलेली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्ण डोलम, Kokansad live, रत्नागिरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.